हाय मित्रांनो, आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ना, त्या आपल्या गोष्टीचं नाव आहे शेतकऱ्याची गोफण. एका शेतकऱ्याच्या ना मोठ्या शेतातली ही गोष्ट आहे बरं का. हरिभाऊ आपल्या शेतात बरीच धान्य पिकवायचा, पण त्याचं सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं पीक होतं गहू. मित्रांनो, तुम्ही कधी गोफण बघितली आहे? नाही ना? ही बघा, मी दाखवते तुम्हाला. अशी असते गोफण. ह्या दगड लावून नेम धरून मारला जातो पक्ष्यांना वगैरे, म्हणजे सगळे पक्षी पळून जातात. कळली गोफण कशी असते? या शेतकऱ्यांनी ना आपल्या शेतात गहू पेरलेले असतात. काही बगळे ना तिथे अचानक येतात, म्हणजे बगळ्यांचा थवाच येतो आणि ते शेतातली वरची माती बाजूला करून उकरून शेतातले सगळे गहू जे पेरलेले असतात ना ते खायला लागतात. म्हणून शेतकऱ्याने आपली ही गोफण गरागर फिरवली आणि हुर्र हुर्र असं ओरडून हवेत जोर जोरात झाडली. बगळे घाबरून सगळे उडून गेले. मग हे असं ना बऱ्याच वेळा घडलं. बगळे एकमेकांना म्हणाले, अरे त्याच्या गोफणीत दगडच नसतो, तो आपल्याला घाबरवण्यासाठी ती रिकामी गोफणच अशी हवेत फिरवतो. चला आपण नको घाबरायला, आता आपण मनसोक्त जाऊ आणि सगळे गहू खाऊ. शेतकऱ्याच्या त्या हुरला न जुमानता आणि गोफणीला न भीता सगळे बगळे परत शेतात आले आणि सगळं धान्य खाऊ लागले. शेतकऱ्याच्या ना थोड्या वेळानं हे लक्षात येतं. तो म्हणतो, बगळ्यांनो, दगडाचा मार पडल्याशिवाय तुम्ही काही सुधारणार नाही, घ्या तर हे दगड घ्या. मग त्याने गोफणीतून सटासट दगड मारले. अनेक बगळे मरून पडले. इतर बगळे म्हणाले, हे पळा रे पळा, नाहीतर आता हा आपले प्राण घेईल. आता शेतकऱ्याला भयंकर राग आलेला होता. त्यांनी त्याचं उग्र रूप धारण केलं होतं. शेतकरी म्हणाला, मी तरी काय करू रे बाबांनो, मी तुम्हाला दया दाखवून पाहिली, पण तुम्ही ऐकलंच नाही माझं, त्यामुळे मला कठोर उपाय करावाच लागला. ते म्हणतात ना, शहाण्यास मार शब्दाचा आणि मूर्खास मार सोट्याचा, तेच खरे. कशी वाटली मित्रांनो ही गोष्ट? मला नक्की सांगा हां, आणि आवडली तर लाईक करा हां. बाय.